मंदिर वही बनाएंगे, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, अशा घोषणा आपण लोकसभा निवडणुकीच्या काळात आपल्याला देशातील कानाकोपऱ्यातून ऐकायला मिळाल्यात. एवढंच काय तर देशभरात पार पडलेल्या जाहीर प्रचार सभांमध्ये सुद्धा भाजपने हाच कळीचा मुद्दा केला होता. मात्र अयोध्येत रामलल्लाचं भव्य मंदिर उभारल्यानंतरही भाजपला इथून पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यामुळे अवघ्या 4च महिन्यात असं काय घडलंय की अयोध्येमध्ये पुन्हा रामराज्य निर्माण करणाऱ्या भाजपला इथून पराभवाला सामोरं जावं लागलंय, याचीच ग्राउंड रियालिटी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. 4 जून रोजी हाती आलेल्या निकालानंतर भाजपला एक हाती सत्ता स्थापन करणं शक्य नसल्याचं चित्र स्पष्ट झालं. मोदी तिसऱ्यांदा सत्तेत येण्यापूर्वी अनेक जागांवरती भाजपच्या पराभवाबाबत मंथन सुरू झालं आणि यापैकी सगळ्यात जास्त चर्चा सुरू आहे ती म्हणजे फैजाबाद लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या अयोध्येची. तर याच अयोध्येच्या पराभवाचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे जाणून घेऊयात. अयोध्या शहर हे फैजाबाद लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतं. अयोध्या जिथं राम मंदिराच्या उभारणीमुळे भाजप यावेळी मोठ्या मताधिक्याने जिंकेल अशी अपेक्षा होती, मात्र इथंच भाजपला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागले. केसरगंज आणि गौंडा या जागा वगळता भाजपने 1-2 नाही तर अयोध्येच्या आसपास 15हून अधिक जागा या गमावल्या आहेत. या जागेवरून समाजवादी पक्षाचे अवधेश प्रसाद यांनी भाजपचे तत्कालीन खासदार लल्लू सिंह यांचा पराभव करत दिल्लीचं तिकीट फिक्स केलंय. तर अयोध्येतील पराभव हा लल्लू सिंह यांच्यामुळेच झालाय असं बोललं जाते, कारण फैजाबाद लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या पराभवामागे समाजवादी पक्षाची रणनीती हे एक प्रमुख कारण मानलं जाते. या निकालात लल्लू सिंह यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी सुद्धा मोठी कारणीभूत ठरली आहे. अयोध्येतील पराभवानंतर इथल्या स्थानिक नागरिकांनी सांगितलं की अयोध्येमध्ये खूप विकास झालाय, मात्र भाजप उमेदवार लल्लू सिंह यांच्यामुळेच भाजपला इथून पराभवाला सामोरं जावं लागले. तर लल्लू सिंह हे तळागाळातील मतदारांशी संपर्क साधण्यात कमी पडल्याचं नागरिकांचं सांगणं आहे. इथं विकास झालाय, मात्र केवळ विकास हाच मुद्दा जिंकण्यासाठी महत्त्वाचा ठरत नाही, तर इथं अनेक गरिबांना आर्थिक मदत आणि आरोग्य सुविधाही मिळालेल्या नाहीत, ही खरी परिस्थिती आहे. यासोबतच मंदिरासाठी जमीन अधिग्रहण करण्याचा मुद्दा सुद्धा मोठा चर्चेत ठरलाय. अयोध्येत ज्यावेळी भव्य राम मंदिराचं बांधकाम सुरू करण्यात आलं त्यावेळी इथं मोठ्या प्रमाणात जमिनीचं भूसंपादन करण्यात आलं होतं. यात अनेकांची घरं, दुकानंही तोडण्यात आली. मात्र त्या बदल्यात या नागरिकांना राज्य सरकारकडून कोणतीही नुकसान भरपाई अद्यापही मिळाली नसल्याचं सांगितलं जातंय. अयोध्येतील राम मंदिरापर्यंत जाण्यासाठी सगळ्यात लांब रामपथ असा बांधण्यात आलाय आणि हा 14 किलोमीटर लांबीचा मार्ग सहादतगंज ते नयाघाट असा जातो. या मार्गात 30 मंदिरं, 9 मशिदी, 6 थडगे आणि हजारो घरं तसंच दुकानं सुद्धा हटवण्यात आली. तर हा रस्ता बांधताना शासनाने सुद्धा काही दुकानदारांना नुकसान भरपाई दिली, मात्र अनेकांच्या दुकानांची आणि घरांची कागदपत्र नसल्याने त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. त्यामुळे भाजपच्या अयोध्येतील पराभवामागे जमीन अधिग्रहण आणि त्या बदल्यात देण्यात न आलेली नुकसान भरपाई हे सुद्धा एक प्रमुख कारण मानलं जातंय. आता जमीन अधिग्रहण मुद्द्याशिवाय सुद्धा अयोध्येतील नागरिकांमध्ये दुसरी नाराजी होती ती म्हणजे भाजपने अयोध्येच्या विकासावर सर्वाधिक भर दिला अशी.
यासाठी सोशल मीडियापासून ते निवडणुकीच्या प्रचारापर्यंत सगळीकडेच याबाबत भाष्य केलं गेलं. पण दुसरीकडे अयोध्येच्या ग्रामीण भागाकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही. एकीकडे जरी अयोध्येचा विकास झाला असला तरीही मात्र दुसरीकडे येथील ग्रामीण भागाचं चित्र हे पूर्णपणे वेगळे आणि हीच नाराजी मतदारांनी भाजपचा पराभव करून दाखवून दिली असल्याचं चित्र आहे. फैजाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये दर्याबाद, बिकापूर, रुदौली, अयोध्या आणि मिल्कीपूर या 5 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यापैकी मिल्कीपूर आणि बिकापूर या 2 विधानसभा मतदारसंघात अखिलेश यादव यांनी सभा घेतल्या. इथं त्यांनी भूसंपादन, नुकसान भरपाईचा मुद्दा तसंच तरुणांना नोकऱ्या देणं असे मुद्दे जनतेपर्यंत नेले. पण अखिलेश यादव यांनी खरी खेळी खेळली ती फैजाबादच्या जागेवर आणि ते यशस्वी सुद्धा झाले. फैजाबादची जागा ही सर्वसाधारण असतानाही समाजवादी पक्षाने अयोध्येतील सगळ्यात जास्त दलित लोकसंख्या असलेल्या पासी समाजातील सगळ्यात मोठा चेहरा म्हणजे अवधेश प्रसाद यांना उमेदवारी दिली आणि इथून निवडणुकीला खरी रंगत आली आणि त्याच वेळेस ना मथुरा ना काशी, अयोध्येमध्ये फक्त अवधेश पासी अशी लाट सुरू झाली. अशी लाट सुरू झाली आणि ती अवधेश प्रसाद यांच्या विजयामुळे यशस्वी सुद्धा झाली. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 400 पार आणि संविधान बदलण्याचं विधान इथं भाजपला भोवल्याचा. भाजपचे खासदार आणि फैजाबादचे उमेदवार लल्लू सिंह यांनी संविधान बदलण्यासाठी भाजपला 400 जागांची गरज असल्याचं विधान इथं केलं होतं आणि त्यांचं हेच विधान फैजाबादमधील दलित मतदारांना आवडलं नाही आणि त्याचे परिणाम भाजपला इथं भोगावे लागले. लल्लू सिंह यांच्या वक्तव्यामुळे होणारं नुकसान थांबवण्याचा भाजपने सर्वतोपरी प्रयत्न केला, मात्र तो अपयशी ठरल्याचं या निकालातून स्पष्ट झालंय. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच प्रत्येक राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी, त्यांचं अभ्यासपूर्ण विश्लेषण पाहण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.